आता शेवटच्या मराठ्यांना एवढंच सांगणं आहे, मी तुमच्यात असं नसन मला माहीत,
लोक लक्षात ठेवतील, मनोज जरांगे नावाचा एक योद्धा होता, जो माणूस स्वतः तर फाटका होता, पण त्यानं उभ्या मराठा समाजाची झोळी भरवली होती. मराठा आरक्षणासाठी सुरू केलेल्या या आंदोलनाचा तिढा आणि आंदोलनाचा अंतिम टप्पा मुंबईच्या दिशेनं आज रवाना होतोय. मुंबईकडे करोडोंच्या संख्येत मराठा जाणार आहे. त्याआधी मनोज जरांगे भावूक झाले. मी तुमच्यात असेल किंवा मी तुमच्यात नसेल, माझ्या लेकराबाळांसाठी, आमच्या पोराबाळांसाठी मी लढणार. हे काही शेवटचे वाक्य मनोज जरांगे पाटील एकदा काय म्हटले ते ऐका, त्यावर व्यक्त व्हा आणि तुम्ही जरांगे पाटलांना साथ देत आहात का कमेंट करा.
पण मराठ्यांची एकजूट काय झालं तरी फुटू द्यायची नाही. आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मागं हटायचं. आपले पोरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे? आपले मराठ्यांचे पोरं आत्महत्या करायला लागले तरी पण हे सहज आंदोलन घेत आहे. आपले पोरं संपले पाहिजेत, आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघतंय हे कळत नाही. आमचे पोरं आरक्षणासाठी लढायला लागले, आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्यात तरी पण हे देत नाहीत. मला फक्त या समाजात मी असं नसन याचा मला जास्त त्रास होतोय की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाज सुद्धा मी बघायला पाहिजे. परंतु या उपोषणामुळं शरीर साथ देत नाही आणि लढाई आता टोकाची, म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलंय की मी आपले मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मुंबईकडे निघालो. फक्त मी तुमच्यात आसन नसन मला माहीत नाही, ही विचार मरू द्यायचा नाही आणि हे आंदोलन सुद्धा बंद पडू द्यायचं नाही. काही झालं तरी हरकत नाही. आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा. मी मात्र आता नऊ वाजता मुंबईकडे निघालोय आणि मी आता मागं हटणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत मी या मराठा समाज मोठे व्हावं लेकरं म्हणून लढणार आहे.